नमस्कार, आज आमच्या नवघर केंद्रामध्ये पाककृती स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फोर्टिफाईड तांदूळ आणि विविध कडधान्यांचा, तृणधान्यांचा वापर करून आपण विद्यार्थ्यांसाठी चांगले चांगले पदार्थ तयार करणं आणि ते अधिक अधिक सुंदर पद्धतीने मांडणी करणं ह्याचं एक छोटंसं प्रदर्शन इकडे लावलेलं आहे. ते आता आपण प्रत्यक्ष पाहूया. प्रथम ह्या नवघर केंद्रातून ताई आहेत, राजेश्री ताई, त्यांनी हे प्रोटीन सॅलड बनवलेलं आहे, ज्याच्यामध्ये सगळी उकडलेली कडधान्य, ही तांदळाचीच, ह्या गावठी तांदूळ आहे तो रात्रीचा, त्याच्यापासून बनवलेली गोड भाकरी आहे. विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीने त्यांनी तांदळाची पुरी बनवून त्याच्यावर सॅलड ठेवलेलं आहे. म्हणजे कमीत कमी वेळामध्ये मुलांना आपण चांगल्या प्रकारचं अन्न देऊ शकतो. ही ह्याला चांदणी म्हणतात तांदळाची, ज्याच्यामध्ये नारळाच्या दुधाचा हे केलं आणि हळद टाकले पिवळ्या रंगासाठी. त्याच्यानंतर ही गव्हाची, गहू आणि कडधान्य, नाचणी, सर्व कडधान्यांचा वापर करून ही बर्फी बनवलेली आहे.
नाही, नाचणी, भाजणी, गहू, ज्वारी सगळं.
ह्या नाचणीच्या भाकऱ्या आहेत आणि आणि ही चटणी टोमॅटोची आणि ही मक मक्याची चटणी, हा छोले जे चणे असतात त्याची आणि मक्याची चटणी, पालक मेथीचे पराठे, त्याच्याबरोबर टोमॅटोची चटणी, मंचुरियन, नाचणीचे लाडू, नाचणीची बर्फी आणि खूप छान असा झणझणीत झुणका भाकर असा हा बेत घाटीम शाळेचा आहे.
नाचणी, ज्वारी हे पण तृणधान्यापासून, टॅमॅटोची, कच्च्या टमॅटो आणि मक्याचं आणि छोळे चणे.
त्याच्यानंतर हा नवघर शाळेचा टेबल आहे. ह्याच्यावर सुद्धा वेगळेपणा बघायला मिळेल की ह्याच्यामध्ये शेवग्याचा पालाचा वापर केला, शेवगा, मेथी. चटणीमध्ये सुद्धा मुलं कढीपत्ता वगैरे काढून टाकतात, पुदिना, कढीपत्ता, मेथी असा वापर करून हे केलेलं आहे.
ह्याच्यात पुदिना आणि पुदिना.
शंकरपाळी आहे, खूप सुंदर आणि टेस्टी आहे, आंबट गोड आणि तिखट सगळी चव आहे आणि हे सगळं कडधान्यांपासून स्पेशली बनवलेलं आहे. ह्याच्यामध्ये अप्पे बनवलेले आहेत, ज्याच्यामध्ये सुद्धा ही सगळी कडधान्य वापरलेली आहेत.
त्यानंतर पालेभाज्या पण वापरल्या सगळ्या.
हां, पालेभाज्या सुद्धा, आणि हे सुद्धा स्टफिंग आहे ते पूर्ण कडधान्यांचं केलेलं आहे पुरीमध्ये.
गाजर, बीट, त्याच्यात कडधान्य,
ही भाजी आहे ज्वारीची भाजी आहे, ज्वारी भिजत घातल्या आणि ज्वारीची भाजी बनवलेली आहे, टोमॅटो मटार वगैरे टाकून.
ज्वारीची, गाजर, बीट, फ्लावर टाकून,
हे ठेपले आहेत, हा तांदूळ गावठी तांदूळ, मेथीचे ठेपले, गावठी तांदूळ आणि ही भाकरी शेवगाचा पाल्याची त्याच्यामध्ये घेतलेलं आहे.
मेथी आणि शेगवाचं पाला,
ही सुद्धा ज्वारीचीच खिचडी आहे. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा हलवा बनवलेला आहे, जो आपण बदाम हलवा म्हणून खातो, तर तो इकडे स्पेशली मक्याचा, कॉर्नफ्लॉवरचा मक्याचा बनवलेला आहे. विद्यार्थ्यांना एक काहीतरी नाविन्य असते की आपण बर्फी वगैरे, तर तो इकडे बनवलेला आहे. खूप सुंदर आणि आकर्षक अशी त्याची मांडणी केलेली आहे. ही भाकरी कसली आहे?
ज्वारीची,
ज्वारीची भाकरी आणि त्याच्याबरोबर ह्या सर्व कडधान्यांची एकत्रित मिळून भाजी केलेली आहे. आणि ही सुद्धा नाचणीची चिक्की आहे.
नाचणीची.
खूप सुंदर असा हा बेत आहे याच्यामध्ये. आपण पुढे बघूया, हा दहीवाळे शाळेचा स्टॉल आहे पदार्थाचा. त्याच्यामध्ये तिरंगा इडली आहे, तिरंगी डोसे आहेत, ठेपले आहेत. त्याच्यानंतर हा रव्याचे आपण जे गुलगुले म्हणतो किंवा त्याला काय तुम्ही काय म्हणता ताई?
स्थानिक भाषेत उंबर.
उंबर म्हणतात ते आहेत. मग ह्याची उसळ आहे, मुगाची उसळ आहे, ठेपले आहेत, मग पालकपुरे आहेत, लाडू आहेत. संपूर्ण पौष्टिक आहाराचा हा स्टॉल दिसतोय. त्याच्यानंतर हा जांभूळपाड्या शाळा आहे ही, ह्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी बीटाचे डोसे केलेले आहेत. जे पदार्थ फळं मुलं भाज्या खात नाही डायरेक्ट, तर अशा ठिकाणी जर त्यांना दिलं चटणीबरोबर तर ते आवडीने खातात. ही अळूवडी करताना सुद्धा त्यांनी त्याच सगळ्या पिठांचा वापर केलेला आहे. हा ही तांदळाची खीर आहे, गावठी तांदळाची खीर आहे, शिरा आहे, नाचणीचे लाडू आहेत, मोदक आहेत आणि ह्या नारळाच्या शिऱ्यातल्या अळूवड्या आहेत. त्यानंतर ही तळेखल शाळा आहे. आपल्या घरी बनणारे गावठी पदार्थ की विद्यार्थ्यांना सहज खायला देऊ शकतात असं तांदळाचं पीठ, गूळ वगैरे असं वापरून केलेलं आहे. मोदक आहेत, ही पुरी आहे आणि त्याच्या जोडीला ही करंजी आहे आणि तांदळाची गोड अशी मुलांसाठी खीर बनवलेली आहे. त्यानंतर हा जो आहे इकडे पेणन शाळा आहे. पेणन शाळेतल्या सुद्धा बऱ्याचशा महिला पालकांनी एक भाग घेतलेला आहे. नाचणीच्या वड्या आहेत, नाचणीचे लाडू, गव्हाचे पराठे, ह्याच्यामध्ये पालक टाकलेला आहे त्यांनी आणि खूप छान सॉफ्ट असे झालेले आहेत. आपण वडा सांबार खातो त्याच टाईप हे दिसणारे, पण हे ज्वारीचे वडे केलेले आहेत आणि त्याच्यासोबत दह्याची चटणी आहे. ही ज्वारीच्या इडल्या आहेत, ह्या ज्वारीच्या पिठाच्या इडल्या आहेत आणि त्याच्यासोबत ही छान अशी तिखट चटणी आहे. ताईंनी नाचणीची भाकरी केली आहे, खूप सॉफ्ट आहे, आम्ही सुद्धा ही खाऊन बघितली, खूप टेस्टी आहे आणि त्याच्यासोबत चटणी आहे. मिश्र धान्याचे म्हणजे जी कडधा तृणधान्य आपण सांगितले त्या सगळ्या तृणधान्यांचा वापर करून हे लाडू केलेले आहेत. आणि हे चॉकलेट मोदक दिसतात, नाचणीचे मोदक आहेत असं मला वाटलं चॉकलेटचे आहेत का, तर हे चॉकलेट सारखे दिसणारे नाचणीच्या पिठाचे मोदक आहेत, खूप छान.
नाचणीचे मोदक आहेत. नाचणीचे नाही नाही नाही, नाचणीचेच मोदक आहेत ते.
त्याच्यानंतर हा स्टॉल आहे तो पेरणन उचावली शाळेचा आहे. त्याच्यामध्ये रव्याचे कटलेट बनवलेत त्यांनी, त्याच्यामध्ये मुगाची भाजी वगैरे सगळं टाकलेलं आहे. मगाशी मी सांगितलं जसं घरगुती पदार्थ मुलांना पटकन देण्यासारखा, तर तो ता गव्हाच्या पिठाचा बनवला आहे. हे आंबवलेल्या पिठापासून बनवलेले आहे, एक दिवस आंबवून लाडू आहेत. त्यानंतर ही टोमॅटो, मिरची, कोथिंबीर अशी एकत्रित पदार्थांची एक साधी पटकन होणारी चटणी आणि त्याच्या जोडीला नाचणीच्या भाकऱ्या आहेत. हा लापशी रवा आहे, रव्याचे लाडू आणि बिस्किटं केलेत. कडक कशी झाली तर तव्या ह्याच्यावर केल्यात, गॅसवर केल्यात, खूप सुंदर केल्यात ती बिस्किटं त्यांनी. हे लाडू आहेत आणि ही नाचणीची खीर. असा संपूर्ण सगळ्या शाळांनी इकडे सहभाग घेऊन पाककृती स्पर्धा अतिशय सुंदर प्रकारे साजरी झालेली आहे इकडे.